राज्याचे मुख्यमंत्री होते, या राज्याचे कुटुंब प्रमुख होते माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे. या महाराष्ट्रात राजकारण कधीही होईल, पण महाराष्ट्रातील प्रत्येक जीव वाचला पाहिजे हे ज्यांनी मनाशी ठामपणे ठरवलं ते उद्धव बाळासाहेब ठाकरे हे होते.
तिकडचं फोन.
त्यामुळेच आज महाराष्ट्र सुरक्षित आहे.
हॅलो.
पण हा महाराष्ट्र तुम्ही कुठे नेऊन ठेवला आहे?
हॅलो.
तुम्ही वारंवार म्हणता महाराष्ट्रातील प्रत्येक बहीण आमची लाडकी आहे.
हो हो, thank you, thank you. आम्ही पण तेच रेकॉर्डिंग करायला लागलो.
मग डॉक्टर जयश्री थोरात तुमची लाडकी बहीण नाही का?
हा, ते रेकॉर्डिंग करतात ते. 5 मिनिटे.
ज्या महिलांवर अत्याचार झाले त्या महिला तुमची लाडकी बहीण नाही का?
हो.
आज बदलापूरमधील घटनेमध्ये मुख्य आरोपीला सोडून तुम्ही एन्काउंटर केले, मग जे मुख्य आरोपी आहेत शाळेचे संस्थाचालक, त्यांच्याबाबत तुमचे काहीच दायित्व नाही का? त्यांना अटक करण्याची तुमची जबाबदारी नाही का?
झूम कर ना.
केवळ निवडणूक डोळ्यासमोर ठेवून लाडक्या बहिणींना 1,500 रुपये पोच केले म्हणून तुम्ही खुश होत आहात. हो, लाडक्या बहिणींना 1,500 रुपये मिळाले तो त्यांचा हक्कच आहे, कारण तुम्ही 50 खोके घेऊन ओके झाला. त्या गरीब बहिणींना, महिलांना पैसे मिळालेच पाहिजे, ते त्यांच्या हक्काचे पैसे आहेत, त्यांना ते मिळालेच पाहिजे. असे असताना सुद्धा केवळ निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून लाडकी बहीण योजनेचा प्रचार करत आहात. मागील काळामध्ये तुम्ही महिला सुरक्षिततेसाठी काय केलं तुम्ही सांगू शकत नाही, कारण तुम्ही ज्या पद्धतीने निवडणूक प्रचारामध्ये एका महिलेला बोलत आहात, तिला अपशब्द काढत आहात, जे महाभारत काळामध्ये झालं, दुर्योधन हसून ते पाहत होता, तीच परिस्थिती आज प्रचार सभांमध्ये आहेत. तुमचे कार्यकर्ते हसत आहेत. हेच तुमचं हिंदुत्व का? यत्र नारी पूजंती रमते तत्र देवता, यत्र नारी पूजंती रमते तत्र देवता असं म्हणणारा हा भारत, ही भारताची संस्कृती, हा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र, जिथे महिलांनी शिकलं पाहिजे म्हणून समाजसुधारकांनी शाळा काढल्या, तर तुम्ही म्हणता त्यांनी भीक मागून शाळा काढल्या.
सेंटर सेंटर.
आज महिला शिकली त्याला कारण हे समाज सुधारक आहे आणि त्यांच्याबद्दल तुम्ही अपशब्द बोलता, महिलांबद्दलही अपशब्द बोलता. आठवा ते उद्धव बाळासाहेब ठाकरे ज्यांनी महिलेवर अत्याचार केला म्हणून आपल्या मंत्रिमंडळातील आमदाराला मंत्रिपदावरून काढण्याचे धाडस दाखवले. हे धाडस तुमच्यामध्ये आहे का? तर नाही. तुम्ही उलट ज्यांनी महिलांवर अत्याचार केले ते विरोधामध्ये असतील तर आवाज उठवायचे आणि आपल्या पक्षामध्ये आले तर वॉशिंग मशीनमध्ये स्वच्छ झाल्यासारखा आव आणायचा. आमच्याकडे आला तर धुतल्या तांदळासारखे स्वच्छ आहात, पण विरोधामध्ये असाल, चारित्र्य स्वच्छ असते तरी वावड्या उठतच राहणार. ही तुमची नीती, ती कुठेतरी बदलली पाहिजे आणि ती बदलत नसेल तर महाराष्ट्रातील जनता ती बदलवणार आहे, कारण येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला तुमची जागा ही महाराष्ट्रातील जनता दाखवणार आहे. महाराष्ट्रातील बहिणींच्या खात्यावर 1,500 आले, पण त्याच कुटुंबातील मुली आज असुरक्षित आहे, कुटुंबातील पुरुष आज बेरोजगार आहेत. महाराष्ट्रात येणारे उद्योगधंदे तुम्ही इतर राज्यांमध्ये वळवले.
हो, भारतातील घटक म्हणून प्रत्येक राज्याला अधिकार मिळालाच पाहिजे, प्रत्येक राज्याचा विकास झालाच पाहिजे. पण जे महाराष्ट्राच्या हक्काचं आहे ते तुम्ही का ओरबाडून घेत आहात, हा आमचा प्रश्न आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हटल्यावर प्रत्येक भारतीयाचा ऊर अभिमानाने भरून येतो. त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा तुम्ही उभारला आणि तो पुतळा 6 महिन्याच्या आतच कोसळला. त्याचं दायित्व तुम्ही घेणार आहात का? त्याचा सगळा दोष तुम्ही वाऱ्यावर सोडता. वारा प्रचंड वेगाने वाहिला. हो, हेच प्रचंड वेगाचे वारे आज महाराष्ट्रामध्ये घोंगावत आहे आणि ते वारं तुम्हाला पाडल्याशिवाय राहणार नाही. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान हा महाराष्ट्र कधीही सहन करणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ निवडणुकीपुरतं वापरायचं साधन जर तुम्हाला वाटत असेल तर हा अपमान महाराष्ट्रातील जनता कधीही खपवून घेणार नाही. कारण shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे ही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी उभारलेली shivsena ही छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श राजकारणापुरता नाही तर रोजच्या जीवनामध्ये घेणारी shivsena आहे. आणि हो, म्हणूनच shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे येणाऱ्या विधानसभेमध्ये भगवा फडकवणारच आहे आणि महाराष्ट्रातील जनता या कुटुंब प्रमुखाच्या मागे ठामपणे उभी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुंदर केला.